स्वर्गीय नारायण अर्जुन थोरात यांच्या दशक्रिया विधीसाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती. तब्बल बारा वर्षांनी काकस्पर्श झाल्याने थोरात परिवारात व गावकऱ्यांमध्ये समाधान. शिवसेना उपनेते बबनराव थोरात यांचे वडील स्वर्गीय नारायण अर्जुन थोरात यांचं गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी दुःखद निधन झालं. श्री नारायण अर्जुन थोरात यांचा सामाजिक प्रवास मुंबई शहरातून सुरू झाला. व्यवसायाच्या निमित्ताने मुंबई शहरामध्ये लालबाग चिंचपोकळी परिसरात वास्तव्यास असताना सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी चांगला ठसा उमटवला. नंतर मूळ गाव शिरोली खुर्द, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी शेती सांभाळून शिरोली खुर्द गावचे उपसरपंचपद भूषवले. जुन्नर तालुक्यातील सामाजिक क्षेत्रामध्ये सक्रिय सहभाग घेतला. मृत्यूसमयी त्यांचं वय एकोणनव्वद वर्षांचं होतं. त्यांच्या पश्चात पत्नी श्रीमती लक्ष्मीबाई नारायण थोरात, मुलगा शिवसेना उपनेते श्री बबनराव थोरात, मुलगी सौ मंगल विकास कवडे व साधना अर्जुन शिंदे, सुनबाई सौ संगीता बबनराव थोरात, भाऊ श्री मारुती अर्जुन थोरात, श्री गुलाब अर्जुन थोरात, परशुराम अर्जुन थोरात, बहिणी स्वर्गीय कौसाबाई शंकरराव थोरात, सौ चांगोनाबाई रामदास डोंबरे, सौ राधाबाई मुरलीधर मोरे, सौ शोभा बाळशीराम गवांदे असा मोठा परिवार आहे. श्री नारायण अर्जुन थोरात यांच्या दुःखद निधनाची बातमी ऐकून शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शोक व्यक्त करत शिवसेना उपनेते बबनराव थोरात यांचं सांत्वन केलं. तसेच शिवसेना नेते खासदार श्री संजय राऊत, श्री विनायक राऊत, श्री अनिल देसाई आणि विरोधी पक्षनेते माननीय नामदार श्री अंबादास दानवे यांनी देखील सांत्वन केलं आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार मान्य श्री अमोल कोल्हे यांनी थोरात यांच्या श्रीमान योगी या निवासस्थानी जाऊन थोरात कुटुंबियांचे सांत्वन केले. स्वर्गीय नारायण अर्जुन थोरात यांचा दशक्रिया विधी शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता कुकडी नदी तीरावर मुक्काम पोस्ट शिरोली खुर्द, तालुका जुन्नर या ठिकाणी पार पडला. चिंतन केसरी हरिभक्त परायण भरत महाराज थोरात यांची यावेळी प्रवचन सेवा संपन्न झाली. या प्रसंगी शिवसेना नेते खासदार विनायक राऊत, खासदार नागेश पाटील आष्टीकर, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार शरद दादा सोनवणे, माजी आमदार गजाननराव घुगे, आमदार आमशादादा पाडवी, आमदार बाबाजी काळे, पुणे जिल्हा प्रमुख श्री सुरेश भोर, नांदेड जिल्हा प्रमुख भुजंग पाटील, बबन बारसे, ज्योतिबा खराटे, हिंगोली जिल्हा प्रमुख गोपी पाटील, संदेश देशमुख सह संपर्क प्रमुख सुनील काळे, विनायक भिसे, धुळ्याचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, नंदुरबार जिल्हा प्रमुख गणेशदादा पराडके, नांदेड सह संपर्क प्रमुख प्रकाश मारावार, धुळ्याचे माजी महापौर भगवान बापू करनकाळ, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, भूपेंद्र लहामगे, हिंगोलीचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बालाजीराव बोंढारे, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, डी के दुर्गे, महेश पाटील इत्यादी पदाधिकारी, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भातील पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. माजी आमदार बाळासाहेब दांगट, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, व्हाईस चेअरमन घोलप, त्याचबरोबर डॉक्टर सुनील शेवाळे, नंदुरबारचे सहसंपर्क प्रमुख संजय उकिरडे, तालुका प्रमुख माऊली खंडागळे, सुनील मेहर, नारायणगावचे सरपंच बाबू पाटे, प्रसन्ना डोके, पुणे जिल्हा समन्वयक संभाजी शेठ तांबे, जिल्हा परिषद सदस्य गुलाब शेठ पारखे, महिला जिल्हा संघटक ज्योत्स्ना महाबरे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सदस्या प्रियंका शेळके, उपतालुका प्रमुख मोहन बांगर, उपतालुका प्रमुख उत्तम काशीद, उपतालुका प्रमुख बन्सी चतुर, जुन्नरचे नगराध्यक्ष श्याम पांडे, उपनगराध्यक्ष दीपेश परदेशी, शिवसेनेचे संघटक बाबा शेठ परदेशी, माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश आमले, तुषार थोरात, कारखान्याचे संचालक धनंजय डोंबरे, अंबादास डोके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री शेटे यांनी केले. प्रास्ताविक जितेंद्र मोरे सर यांनी केले. पसायदान श्री शितोळे सर यांनी म्हटले. जुन्नर तालुका व महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली व शोक संदेशातून स्वर्गीय नारायण अर्जुन थोरात यांना श्रद्धांजली अर्पण केली.